अक्कलकुवा पोलीस ठाण्यातील हवालदार लाच घेताना धुळे एसीबीच्या जाळ्यात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या एका पोलीस हवालदाराला लाच स्वीकारताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. शैलेश विजयसिंग गावित असे या पोलीस हवालदाराचे नाव असून तक्रारदाराकडून दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना त्याला अटक करण्यात आली. तक्रारदाराच्या भावावर कारवाई न करण्यासाठी त्याने ही लाच मागितली होती. तक्रारदाराच्या भावाविरुद्ध दाखल असलेल्या एका गुन्ह्यामध्ये चॅप्टर केस न लावण्यासाठी आणि त्याला अटक न करण्यासाठी पोलीस हवालदार शैलेश गावितने तीन हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती पंचवीसशे रुपये देण्याचे ठरले होते. याबाबत तक्रारदाराने धुळे एसीबीकडे तक्रार दाखल केली. एसीबीच्या पथकाने सापळा रचून गावितला दोन हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.